गुरुपौर्णिमा निमित्ताने हवा मल्लीनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, हर हर महादेव, गुरु का गुरु महागुरु हवा मल्लीनाथ महाराज की जय. जयचा जयघोष करीत सुमारे 1.5 लाख भक्तांनी सद्गुरू ओम श्री हवा मल्लीनाथ महाराजांची दर्शन घेऊन गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केलाय. सोलापूर पुणे व राष्ट्रीय महामार्गावरील भिगणगाव आणि स्वामी चिंचोळी सरहद्दीतील वसलेले श्री क्षेत्र भक्तलिंग मल्लीनाथ महाराज देवस्थानात जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांचे दिव्य सानिध्यात गुरुपौर्णिमा यात्रा उत्सव महोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि देशभक्ती कार्यक्रम पार पाडलाय. गुरुवारी दिनांक 10 जुलै रोजी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत भक्तांचा राजा सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांचा सुमारे 1.5 लाख भाविक दर्शनाचा लाभ घेऊन जल्लोष साजरी केली. संसाराच्या व्यापातून थोडा वेळ विश्रांती मिळावा आणि भक्तांनी आपले जीवन सार्थक करून शिवभक्तीतून देशभक्ती मार्गाकडे वळावे या प्रमुख उद्देशाने सद्गुरू ओम श्री हवा मल्लीनाथ महाराजांनी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान अशा अनेक राज्यांसह संपूर्ण देशभरात सुमारे 6000हून अधिक शिवलिंग मंदिर आणि जय माता भारत सेवा समिती नवी दिल्लीचे शाखा स्थापना केली आहे. त्यापैकी भिगणगाव स्वामी चिंचोळी येथील भक्तलिंग देवस्थान हे सर्वोच्च असून नवसाला पावणारा स्वयं जागृत सर्वधर्मीय श्रद्धास्थान देवस्थान आहे. या यात्रेस देशभरातील सुमारे 1.5 लाख भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी केले जाते. यात्रा कमिटीच्या वतीने यात्रेची जय्यत तयारी करण्यात आले होते. बुधवारी दिनांक 9 जुलै रोजी रात्र देशभक्ती गीत, भजन, भारूड, देशभक्ती गीत, भजन, भारूड इत्यादी कार्यक्रम झाला असून गुरुवारी दिनांक 11 रोजी पहाटे श्रीचे महापूजा, रुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन इत्यादी कार्यक्रम झालाय. सकाळी 8 वाजता श्रीचे भव्य मिरवणूक विविध वाद्य समवेत काढण्यात आलाय. गुरुसेवापेक्षा देशसेवा सर्वश्रेष्ठ. गुरुसेवापेक्षा देशसेवा सर्वश्रेष्ठ आहे. असेच भक्तांनी अंतःकरणातून देशसेवा केली पाहिजे. इतर पूजा आणि सेवापेक्षा देशसेवा सर्वश्रेष्ठ आहे. देश वाचला तरच आपण सगळेजण सुखी राहणार आहोत. देशाचे एकता, परंपरा अखंडपणे राखण्यासाठी सर्वांनी देशच माझे घर, देशच माझे परिवार असे समजून एकजुटीने राहिले पाहिजे. सद्गुरू ओम श्री हवा मल्लीनाथ महाराज, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, जय भारत माता सेवा समिती, नवी दिल्ली. सोलापूर जिल्हाचे संपादक गुरुदादा गायकवाड.